ती आरसपानी सौंदर्याची खाण होती, ती रूपाची राणी होती. तिला पाहणारा प्रत्येकजण तिच्याकडे बघायचा आणि बघतच राहायचा. तिचे चाफेकळीसारखे नाक होते, हरणीसारखे डोळे होते, मिरचीसारखे हॉट ओठ होते. ती हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात सुंदर, सर्वांग सुंदर आणि बोल्ड अशी अभिनेत्री होती. वीस वर्ष तिने बॉलिवूडवरती राज्य केलं होतं, पण शेवटी तिची जी अवस्था झाली ती अंगावरती काटा आणणारी होती, शहारे आणणारी होती. मरताना तिनं अनेक दिवस अन्नप्राशन केलेलं नव्हतं, पाणीप्राशन केलेलं नव्हतं, उपाशी होती. तिचा पाय तोडण्यात आलेला होता, तिला गँग्रेन झालेलं होतं, तिला जागेवरून हालता येत नव्हतं. अत्यंत हालामध्ये, अत्यंत दुःखामध्ये, अत्यंत त्रासामध्ये तिचा सडून सडून मृत्यू झालेला होता. आणि ही दुर्दैवाची गोष्ट आहे की त्यावेळेस तिच्याबरोबर कुणीही नव्हतं. ही दुर्दैवी अभिनेत्री आहे परवीन बाबी. तर यांच्याबद्दलच आज आपण माहिती घेणार आहोत. तर गुजरात या ठिकाणचं जुनागड आहे, त्या ठिकाणचं जुनागडचे जे नवाब आहेत तर त्यांचे वारसदार राहत होते. तर त्यांच्यामध्ये एक वारसदार आहे, त्यांचं नाव आहे वली मोहम्मद खान बॉबी. त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांचं नाव आहे जमाल बॉबी. आता हे जे परिवार आहे, हा खान बॉबी परिवार जो आहे तो एकत्र परिवार आहे, मोठा परिवार आहे. आणि वली मोहम्मद यांना लग्नानंतर चौदा वर्षांनी चार एप्रिल एकोणीसशे चोपन्न या दिवशी एक मुलगी झाली. त्या मुलीचं नाव त्यांनी ठेवलं परवीन. चौदा वर्षांनी झालेली मुलगी आहे, एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे त्या मुलीवर सगळ्यांचं प्रेम आहे. ते लाडाने प्रेमाने तिला सगळे वाढवत आहेत. आणि दुर्दैवाने ती मुलगी पाच वर्षाची होती आणि त्याचवेळी तिच्या वडिलांचं निधन झालेलं होतं आणि त्यानंतर त्या मुलीचा सांभाळ तिच्या आईनं केला होता. आता या मुलीचं प्राथमिक शिक्षण जे आहे ते माउंट कार्मेल हायस्कूल जे आहे त्या ठिकाणी अहमदाबाद इथं झालेलं होतं आणि सेंट झेवियर्स कॉलेज या ठिकाणी तिचं पुढचं शिक्षण झालेलं होतं आणि इंग्लिश लिटरेचरमध्ये तिनं पदवी घेतलेली होती. दिसायला अत्यंत सुंदर होती, अत्यंत देखणी होती, आरसपाने सौंदर्य होतं आणि त्यामुळे तिनं मॉडेलिंगच्या क्षेत्रामध्ये जायचं असं ठरवलेलं होतं आणि एकोणीसशे बहात्तर सालापासून तिनं मॉडेलिंग करायला सुरुवात केली. आता अशा या परवीन बाबीला बी आर इशारा यांनी बघितलेलं होतं. आता तिचं सौंदर्य पाहिलं होतं, तिच्या अदा पाहिलेल्या होत्या, तिचं मॉडेलिंग पाहिलेलं होतं आणि त्यामुळे मग बी आर इशारा यांनी तिला त्यांच्या आगामी चित्रपटासाठी ऑफर दिलेली होती आणि त्या चित्रपटाचं नाव होतं चरित्र. आता त्या काळातले जे क्रिकेटपटू होते सलीम दुर्रानी हे त्या चित्रपटामध्ये काम करत होते आणि एकोणीसशे त्र्याहत्तर साली या चित्रपटाच्या माध्यमातून मग परवीन बाबी यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केलेलं होतं. त्यांच्या फिल्मी करिअरला सुरुवात झालेली होती. पण त्यांचा पहिला चित्रपट हा दणकून आपटलेला होता, अजिबात चाललेला नव्हता. पण या चित्रपटामध्ये त्यांनी जी भूमिका केलेली आहे ती भूमिका ही बाकीच्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी पाहिली आणि त्या जीवावरती यांना दुसरे चित्रपट मिळायला लागले होते. आणि नंतर त्यांचा चित्रपट आला होता मजबूर. त्या चित्रपटामध्ये परवीन बाबी यांनी नीलाची भूमिका केलेली होती आणि याच्यामध्ये अमिताभ बच्चन हे सुद्धा त्या रोल म्हणजे हिरोच्या रोलमध्ये होते. त्यानंतर दिवार आला, याच्यामध्ये अनिताची भूमिका केली. एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे ऐंशी या दशकाच्या काळामध्ये अनेक चित्रपटामध्ये त्यांना भूमिका मिळालेल्या होत्या, परवीन बाबींना भूमिका मिळालेल्या होत्या. याच्यामध्ये अमर अकबर अँथनी, त्यानंतर Suhaag, Kala Patthar, the burning train, Shaan, Kalia, Namak Halaal, Diwan, Deewaar अशा पद्धतीचे जे चित्रपट आहेत त्या चित्रपटामध्ये अमिताभ बच्चन यांच्याबरोबर सुद्धा परवीन बाबी यांनी काम केलं होतं. आणि यांच्या दोघांचे एकत्र आठ दहा चित्रपट असतील, पण ते सगळेच्या सगळे हिट आणि सुपरहिट ठरलेले होते आणि म्हणजे झालेले होते. आणि त्याचबरोबर ते जगप्रसिद्ध टाइम्स मॅगझिन जे आहे त्या मॅगझिनच्या कव्हर पेजवरती दिसणाऱ्या परवीन बाबी या पहिल्या महिला भारतीय होत्या. त्याचबरोबर ती फिल्मफेअर, the stardom किंवा बॉम्बे डाईंग यांसारख्या चित्रपटाचे जे मॅगझिन होते त्या मॅगझिनच्या मुखपृष्ठावरती झळकण्याचा मानसुद्धा यांना मिळालेला होता. आणि अशा पद्धतीनं त्यांना यश मिळवत मिळत होतं आणि एक टॉपच्या अभिनेत्री म्हणून त्यांचं नाव भारतभर गाजत होतं. आणि साधारणपणे दहा ते पंधरा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी पन्नासपेक्षा जास्त चित्रपटामध्ये काम केलं होतं आणि त्याच्यामध्ये दहापेक्षा जास्त चित्रपट हे ब्लॉकबस्टर झालेले होते. सत्तरच्या दशकामध्ये परवीन बाबी या सगळ्यात महागड्या अशा अभिनेत्री होत्या. त्यांना यश मिळालं होतं, स्टारडम होता, पैसा होता, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पायाखाली होत्या. सत्तरव्या दशकामध्ये परवीन बाबी यांनी त्यांच्या सौंदर्याने फक्त चाहत्यांनाच घायाळ केलं आहे असं नाही, प्रेक्षकांनाच घायाळ केलं असं नाही, तर अनेक अभिनेते, निर्माते, दिग्दर्शकसुद्धा त्यांच्यासाठी वेडे झालेले होते. परवीन बाबी जे आहेत त्या प्रसिद्धीच्या झोतामध्ये असतानाच त्यांचं डॅनी हे जे अभिनेते आहेत त्यांच्याबरोबर ती अफेअर सुरू झालेलं होतं आणि चार वर्ष हे दोघं एकमेकांबरोबर ती रिलेशनशिपमध्ये राहिले होते. त्याच्यानंतर यांच्यामध्ये ब्रेकअप झाला. त्यानंतर कबीर बेदी यांच्याबरोबर ती यांचं अफेअर चालू झालेलं, ते काही काळ चाललं होतं. त्यानंतर तिथंसुद्धा काडीमोड झाला आणि त्याच्यानंतर मग दिग्दर्शक महेश भट्ट यांच्याबरोबर ती मग ह्यांची रिलेशनशिप सुरू झालेली होती. आणि ही इतकी तगडी रिलेशनशिप होती म्हणजे महेश भट्ट आणि परवीन बाबी यांची, की महेश भट्टांनी आपली बायको आणि मुलगी यांना सोडून दिलेलं होतं आणि ते परवीन बाबीबरोबर ती येऊन राहायला लागलेले होते. काही काळ ते राहिले आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण इथं राहू शकत नाही आणि नंतर त्यांच्यामध्ये पुन्हा ब्रेकअप झाला आणि मग भट जे आहे ते पुन्हा त्यांच्या कुटुंबाकडे परत गेलेले होते. पण तीन तीन वेळा अफेअर झालेलं होतं, म्हणजे माहितीप्रमाणे तीन अफेअर त्यांच्या होत्या, पण तरीसुद्धा परवीन बाबी या अविवाहितच राहिलेल्या होत्या. आणि त्यानंतर म्हणजे अगदी त्या त्यांच्या यशाच्या शिखरावरती असताना एकोणीसशे एक्क्याऐंशी साली क्रांती नावाचा चित्रपट होता तो आला, त्याच्यामध्ये त्यांचं काम होतं आणि त्यानंतर मात्र त्यांनी चित्रपटामधून काढता पाय घेतलेला होता. आणि जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी परवीन बाबी यांनी त्या अचानक गायब झाल्या होत्या, भारत त्यांनी सोडलेला होता.
नंतर कळलं की त्या नक्की कुठं गेल्या होत्या. तर योजी कृष्णमूर्ती आणि त्यांचे मित्र व्हॅलेंटाईन यांच्यासोबत आध्यात्मिक प्रवासासाठी त्यांनी विविध देशांचा दौरा केला होता. परवीन बाबी त्यांच्याबरोबर गेलेल्या होत्या. आता महेश भट यांच्याबरोबर असताना त्या परवीन बाबी ज्या आहेत त्या आध्यात्मिक गुरु कृष्णमूर्ती जे त्यांच्या संपर्कात आलेल्या होत्या आणि मग त्यांच्या सांगण्यावरून एकोणीसशे त्र्याऐंशी साली बॉलिवूडला त्यांनी रामराम ठोकला आणि नंतर त्या परदेशामध्ये गेलेल्या होत्या. नंतर त्या बंगळूरमध्ये पण राहिल्या, अमेरिकेमध्ये पण राहिल्या, कॅलिफोर्निया, ह्युस्टन या ठिकाणीसुद्धा काही काळ त्यांनी घालवलेला होता आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्या पुन्हा मुंबईमध्ये परतलेल्या होत्या. दोन हजार पाचपर्यंत त्या मुंबईमध्ये राहिल्या होत्या. मात्र बॉलिवूडच्या झगमगाटापासून त्या दूर होत्या. या काळामध्ये त्यांना पॅरानॉइड स्किझोफ्रेनिया नावाचा आजार झालाय असं निदान झालेलं होतं. पण आपल्याला तो आजार झालाय असं परवीन बाबी यांना वाटत नव्हतं, पण त्यांना तो आजार जडलेला होता आणि त्यामुळे मग त्यांचे बहुतेक मित्र आणि कुटुंब जे आहेत त्यांनी यांच्याशी संबंध तोडले होते. कारण हे त्यांच्यावरती संशय घ्यायला लागले. परवीन बाबी जे आहेत त्या आपल्या नातेवाईकांवरती किंवा आणखी जवळच्या लोकांवरती संशय घेत होत्या, तुम तुम्ही मला मारणारे, तुम्ही माझा घात करणारे, आणि त्याच्यामुळे मग त्या लोकांनी यांच्याबरोबरचे संबंध तोडले होते. आणि आता परवीन या एकाकी जीवन जगायला लागलेल्या होत्या. याच्यामध्येच त्यांचं वजन वाढलेलं होतं, मधुमेह झालेला होता आणि स्किझोफ्रेनियाचा आजार जो आहे तो वाढलेला होता. आणि आता ह्या परवीन ज्या आहेत त्या अनेकांना शत्रू मानत होत्या. अक्षरशः अमिताभ बच्चन आपला जीव घेईल असं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं होतं. आणि अनेक सेलिब्रिटींवरती त्यांनी हत्येचे आरोप, म्हणजे माझी तुम्ही हत्या करणार आहात अशा पद्धतीचे सेलिब्रिटींवरती आरोप लावलेले होते आणि पोलिसांमध्ये तक्रारीसुद्धा दाखल केलेल्या होत्या. याच्यामध्ये अमिताभ बच्चन, प्रिन्स चार्ल्स ही जी मंडळी आहेत यांच्यावरती आरोप केलेले होते. आणि आता या सगळ्या आजारपणामध्ये महेश भट यांनी ह्या परवीन बाबी यांची साथ सोडलेली होती आणि शेवटपर्यंत परवीन बाबी या एकट्या राहिलेल्या होत्या. पण मध्यंतरीच्या काळामध्ये महेश भट पुन्हा एकदा परवीन यांना भेटायला गेलेले होते, पण नंतर पुन्हा त्यांच्यामध्ये वाद झाला आणि नंतर मग यांच्यामध्ये म-, म्हणजे महेश भट जे आहेत ते तिथून निघून येत होते आणि त्यावेळेस त्यांच्या पाठीमागं अर्धनग्न अवस्थेमध्ये परवीन जे आहेत त्या पळत पळत आलेल्या होत्या. पण आता म्हणजे अशा पद्धतीची त्यांची मानसिकता तयार झालेली होती आणि हळूहळू त्यांची प्रकृती जी आहे ती दिवसेंदिवस खालावत चालली होती. कुटुंबातल्या सदस्यांनी किंवा बॉलिवूडल्यामध्ये जी काही मंडळी असतात त्या सगळ्या मंडळींनी म-, परवीन बाबी यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. आणि मुंबईच्या जुहू भागामधील रिव्हिएरा बिल्डिंग जी आहे त्याच्या सातव्या मजल्यावरती परवीन बाबी एकट्या राहत होत्या. हळूहळू तब्येत अजूनच खालावत चालली होती. वीस जानेवारीच्या आसपास लोकांनी त्यांना त्या भागामध्ये बघितलं होतं, घराच्या बाहेर वगैरे पाहिलं होतं, पण त्यानंतर तीन दिवस उलटले तरीसुद्धा त्यांचा दरवाजा उघडलेला नव्हता. किराणाचं सामान जे आहे किंवा दूध आहे, पेपर आहे, ते सगळं घराच्या बाहेर पडलेलं होतं. आता हे सोसायटीच्या लोकांनी पाहिलं आणि बावीस जानेवारी दोन हजार पाच रोजी त्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि मग पोलीस आणि स्थानिक लोकमंडळी जे आहे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी ते घराचा दरवाजा बंद होता तो उघडला आणि पाहिलं बॉलिवूडची प्रख्यात अभिनेत्री परवीन बाबी या राहत्या घरी मृतावस्थेमध्ये पडलेल्या होत्या.
परवीन बाबी यांना काही दिवसापासून चालतासुद्धा येत नव्हतं, पायात गँग्रेन झालेलं होतं आणि म्हणून त्यांनी व्हीलचेअर पण मागवलेली होती आणि त्या अभिनेत्रीचा मृतदेह नंतर तातडीने पोस्टमार्टमला पाठवण्यात आला होता कूपर रुग्णालयामध्ये आणि तिथं पोस्टमार्टम झालं, त्याच्यामध्ये रिपोर्ट आला की यांच्या पोटामध्ये अन्नाचा कणही नाही. पाठीमागच्या दोन तीन दिवसापासून त्या उपाशी होत्या आणि अशा पद्धतीनं म्हणजे करोडोंची मालकीण असणारी अभिनेत्री ही उपाशी होऊन ती मरण पावली होती. आता मृत्यूचं नेमकं काय कारण होतं ते समोर आलेलं नव्हतं, पण मधुमेह आणि उपाशी या गोष्टी, आता काय होतं, एखादी व्यक्ती अशा पद्धतीने मरण पावते त्यावेळेस मग सेलिब्रिटी मरण पावते त्यावेळेस मग पत्रकारांना काहीतरी काड्या करायची सवय असते आणि त्यामुळे मग त्याच्यामध्ये काहीतरी गूढ निर्माण करायचं आणि मग त्याचं जास्तीत जास्त त्याला पाणी लावत बसायचं, अशा पद्धतीनं काही लोकांनी मग अशा घटनांमध्ये बऱ्याच केलेलं आहे. आणि पोलिसांनी या सगळ्यामध्ये काही घातपाताची शक्यता आहे का तर ते सगळं निकाली काढलेलं होतं, पण अवयव निकामी झाल्यानं मधुमेहामुळे यांचा जीव गेलेला होता. आता म्हणजे पाठ किती हालामध्ये आणि किती कष्टामध्ये हे सगळं म्हणजे अनेक ऑर्गन्स त्यांचे बंद झाले होते आणि प्रचंड त्रासामध्ये दुःखामध्ये त्यांचा शेवट झालेला होता. आता ही बातमी सगळीकडे पसरली आणि यावेळेस दुर्दैव बघा, त्यांच्या कुटुंबातील कुणीही समोर आलेलं नाही. पोस्टमार्टमच्या म्हणजे त्या मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या अंत्यसंस्काराला कुणी आलेलं नव्हतं. शेवटी महेश भट आणि त्यांच्या सहकार्यांनीच त्या परवीन बाबी यांचा अंत्यसंस्कार केलेले होते. पण ज्यावेळेस परवीन बाबी यांच्या मालमत्तेबद्दलची बाब समोर आली त्यावेळेस मात्र अनेक नातेवाईक समोर आले होते आणि त्या पैशामध्ये किंवा त्या संपत्तीमध्ये वाटा मागत होते. आणि हा जो प्रकार आहे तो सगळा उच्च न्यायालयामध्ये किंवा किंवा मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेला होता. आता ज्या फ्लॅटमध्ये परवीन यांचा मृत्यू झाला होता तो फ्लॅट हा मुंबईतील अतिशय सुंदर अशा ठिकाणी जुहूमध्ये आहे, समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे आणि ज्या फ्लॅटची किंमत करोडोच्या आसपास आहे. पण लक्षात घ्या की त्या आ <clears throat> पण लक्षात घ्या त्या अभिनेत्रीनं एवढं कमवलं होतं, करोडो रुपये त्यांच्या खात्यामध्ये होते, संपत्ती होती. त्यानंतर जुनागडच्या ठिकाणी त्या भागामध्ये त्यांची ज जमीन होती, संपत्ती होती, सोनं नाणं होतं, पैसा अडका होता, सगळं होतं. पण स्वतःच्या शरीराकडे, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्याच्यातून आणि एकाकीपणा, त्यानंतर झालेला आजार आणि आपल्याला आजार झाला आहे हे मान्य न करणं, त्याच्यातनं तो आजार बळावत गेला आणि त्याच्यातनं मग अजून इतर आजार, त्यात झालेलं व्यसन आणि व्यसनातून आणि या सगळ्या गोष्टीमधून झालेला हा दुर्दैवी मृत्यू होता. पण त्यानंतर मात्र त्यांच्या संपत्तीचा त्यांना सोडून बाकी सगळ्यांना फायदा झालेला होता. आणि हीच तर खरी जिंदगी आहे, जीवन आहे, हे आम्ही प्रत्येकानं समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या चुका या सेलिब्रिटींनी केल्या त्या चुका किमान पाठीमागच्या सेलिब्रिटींनी ज्या केल्या त्या आत्ताच्या सेलिब्रिटींनी तरी त्या न करता त्यातनं काहीतरी शिकलं पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.